सर, मला खरं तर तुम्ही आता सगळ्या कर्मचाऱ्यांचा, कामगारांचा आणि एकूण सगळ्या त्यांच्या संदर्भातल्या योजनांची माहिती दिली म्हणून तो एक प्रश्न माझ्या लक्षात आला. तिथलं जे मुख्यात मुंबईतलं जे मुख्यालय आहे त्याच्यामध्ये आपण विठ्ठलाची मूर्ती मला वाटतं मध्येच स्थापन केली आहे आणि माझी खरं इच्छा होती त्या मूर्तीसमोरच आपला इंटरव्ह्यू करावा, पण आपला तो योग नव्हता.
हो,
पण राज्य सहकारी बँक एकशे चौदा वर्षाची आहे आणि मग विठ्ठलाची मूर्ती तिथं स्थापन करणं आणि त्याचं काय म्हणजे हे काय त्याच्या मागची भूमिका?
एक तर काही कोइन्सिडन्स काही असतील, पण मी जिथं जिथं आहे तिथं तिथं विठ्ठलाची मूर्ती आहे. तुम्ही विद्यासागर बँकेत जा, विठ्ठलाची मूर्ती आहे. मी राज्यमंत्री दर्जा दिला मला, ते ऑफिस होतं, अजितदादांनी ओपनिंग केलं, तिथं विठ्ठलाची मूर्ती आहे.
हो,
माझ्या घरात खूप विठ्ठलाची मोठी भव्य मूर्ती आहे. माझ्या फार्म हाऊसला विठ्ठलाची मूर्ती आहे, राज्य बँकेत विठ्ठलाची मूर्ती आहे. आणि त्या विठ्ठलाच्या मूर्तीचं म्हणजे अनावरण त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्रजी होते, देवेंद्रजींनी केलं. आणि देवेंद्रजी मला म्हटले की हे विठ्ठल स्थापनेपाठीमागं उद्देश काय, हाच त्यांनी विचारला मला.
मला मला तेच विचारायचं.
पण मी म्हटलं माझा मनातले विचार वेगळे, पण इथं आलेल्या इथं आलेल्या कर्जाचं डायरेक्ट इनडायरेक्टली कुठंतरी शेतकऱ्यांपर्यंत ते पोचतं. साखर कारखान्यांना दिलेलं शेतकऱ्यांपर्यंत पोचतं. कोणालाही मी देऊ देऊ दे, पॅक्सला देऊ दे, साखर कारखाने हे ते जिल्हा बँका, हे शेतकऱ्यांपर्यंत ते पोचतं. तर माझा उद्देश शेतकऱ्यांना वरती आणणं, अपग्रेड करणं आहे. आणि शेतकऱ्यांचा देव म्हणजे विठ्ठल. ते म्हणले दुसरं काय? म्हणलं दुसरं, इथं आल्यावर प्रत्येकाच्या मनामध्ये बँकेला बुडवावं, लुबाडावं, बँकेला खड्ड्यात घालावं हा विचार येऊ नये. विठ्ठलासमोर येऊन तो माझ्या केबिनमध्ये येतात, ते माझ्या केबिनच्या बाहेर विठ्ठल आहे. मग देवेंद्रजींनी सहज विचारलं लिफ्टमध्ये, तिसरा उद्देश काय? म्हटलं तुम्ही माझ्या हातात त्यावेळी तीस हजार कोटीचा व्यवहार दिलाय, माझ्या मनामध्ये कुठंही चुकीचे विचार येऊ नयेत याची खबरदारी घ्यायचं काम विठ्ठल असं आहे म्हटलं. आज माझ्या एका सहीवरती मी दोन दोन हजार कोटी आणि म्हणजे फोनवरच मी पाचशे कोटी इकडं गुंतवतो, हजार कोटी इकडं गुंतवतो, हे माझ्या मनात चुकीचे विचार येऊ नयेत याची खबरदारी विठ्ठल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.